राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या. बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 9 मे 2025, वार शुक्रवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आलेत, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी 15,000 रुपये जमा करू या आश्वासनानं महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीत मोठा विश्वास संपादन केला होता. केंद्र सरकारच्या पीएम किसान सन्मान निधीच्या धर्तीवर राज्य सरकारनं नमो शेतकरी महासन्मान योजना आणली आणि त्यात 3,000 रुपयांची वाढ होणार असल्याचं खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमधील कार्यक्रमात जाहीर केलं होतं. मात्र आता हे सगळं निव्वळ निवडणुकीच्या आधीचं गाजर ठरलंय, कारण राज्य सरकारनं ही वाढ रद्द करण्याचा निर्णय घेतला असून यामुळे शेतकरी पुन्हा एकदा नाराजीच्या भावनेनं भारावला आहे. नेमकं काय घडलं त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. महाराष्ट्रात सध्या वादळी पाऊस, विजांचा कडकडाट आणि ढगाळ हवामानामुळे तापमानात लक्षणीय घट झाली आहे. यामुळे गेल्या काही दिवसांपासून जाणवणारा उन्हाचा तीव्र चटका आणि उकाडा कमी झालेला आहे. हवामान विभागानं आज 9 मे रोजी मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भातील वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवली असून या भागाला देण्यात आलेला आहे. उर्वरित भागांमध्ये विजांसह हलक्या सरींचा अंदाज वर्तवला गेलाय. पश्चिम मध्य प्रदेश आणि आसपासच्या त्याच्या भागात समुद्रसपाटीपासून सुमारे 1.5 ते 7.6 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार झालेली आहे. यामुळे उत्तर महाराष्ट्र ते कोकण व अरबी समुद्राच्या दरम्यान कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला आहे. यामुळे वातावरणात अचानक बदल घडत असून त्याचा परिणाम राज्याच्या विविध भागांमध्ये दिसून येतोय. दुसरीकडे देशातील उच्चांकी तापमान ओडिसाच्या संबलपूर इथं 41 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं आहे. तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये तापमान 40 अंशाच्या आसपास पोहोचलंय. गुरुवारी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये धाराशिव आणि ब्रह्मपुरी इथं 40 अंश तापमान नोंदलं गेलंय. यवतमाळ, चंद्रपूरमध्ये 39 अंश तर सोलापूर, जेऊर, अमरावती, नागपूर, वर्धा, गडचिरोली या भागात 38 अंशापेक्षा अधिक तापमान नोंदलं गेलंय. सांगली, परभणी, भंडारा, गोंदिया आणि वाशिममध्येही तापमान 37 अंशाच्या पुढे गेलं होतं. दरम्यान कोकणातील मुंबई, ठाणे, रायगड, पालघर तसेच नाशिक, नगर, पुणे, जळगाव या मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये आणि विदर्भ, मराठवाड्यात अनेक ठिकाणी वादळी पावसानं हजेरी लावली आहे. काही ठिकाणी गारपिटीचीही नोंद झाली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार वातावरणात सक्रिय असलेली स्थिती लक्षात घेता येत्या 13 मे पर्यंत मान्सून अंदमान निकोबार बेटावर दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यात खरीप हंगाम 2024 मध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत काढणी पश्चात नुकसान अर्थात पोस्ट हार्वेस्टर या ट्रिगरखाली 9,317 शेतकऱ्यांसाठी 24 कोटी 18 लाख रुपयांचा विमा दावा मंजूर करण्यात आलाय.
मात्र हे दावे मंजूर होऊन अद्यापपर्यंत एकही शेतकऱ्याच्या खात्यावर प्रत्यक्ष रक्कम जमा झालेली नाही. ICICI Lombard विमा कंपनीकडून सातत्यानं टाळाटाळ आणि माहितीतील गोंधळ निर्माण केल्यामुळे या विमा रकमेच्या वितरणात अडथळा निर्माण झाला आहे. परिणामी हजारो शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करावा लागत असून जिल्हाभरातून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. खरीपात एकूण 7,33,587 शेतकऱ्यांसाठी विविध जोखीम घटकांखाली 428 कोटी 18 लाख रुपयांची पीक विमा भरपाई मंजूर करण्यात आली. यामध्ये मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत 6,73,000 शेतकऱ्यांना 299 कोटी 23 लाख रुपये, स्थानिक नैसर्गिक आपत्ती अर्थात 50,270 शेतकऱ्यांना 104 कोटी 77 लाख रुपये आणि काढणीपश्चात नुकसान अर्थात पोस्ट हार्वेस्टर अंतर्गत 9,317 शेतकऱ्यांना 24 कोटी 18 लाख रुपये एवढ्या रकमेच्या भरपाईची मंजुरी देण्यात आली आहे. मात्र प्रत्यक्ष वितरणाचे आकडे पाहता 6 मे 2025 पर्यंत मध्य हंगाम अंतर्गत 6,70,217 शेतकऱ्यांना 298 कोटी 75 लाख रुपये वाटप झाले असून उर्वरित 2,783 शेतकऱ्यांसाठी 48 लाख रुपये शिल्लक आहेत. त्याचप्रमाणे स्थानिक आपत्ती अंतर्गत 50,247 शेतकऱ्यांना 104 कोटी 73 लाख रुपये वितरित करण्यात आले आहेत आणि केवळ 23 शेतकऱ्यांच्या 4 लाख रुपयांचं वाटप उर्वरित आहे. मात्र पोस्ट हार्वेस्ट घटकाअंतर्गत एकाही शेतकऱ्याला अजूनपर्यंत विमा मिळालेला नाही. तालुका निहाय आकडेवारीनुसार परभणी तालुक्यात 1313 शेतकऱ्यांसाठी 4 कोटी 19 लाख रुपये, जिंतूरमध्ये 154 शेतकऱ्यांसाठी 30 लाख रुपये, सेलूमध्ये 646 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 8 लाख रुपये, मानवत तालुक्यात 2591 शेतकऱ्यांसाठी 5 कोटी 87 लाख रुपये, पाथरीमध्ये 927 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 25 लाख रुपये, सोनपेठमध्ये 22 शेतकऱ्यांसाठी 9 लाख रुपये, गंगाखेडमध्ये 1314 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 9 लाख रुपये, पालममध्ये 2146 शेतकऱ्यांसाठी 5 कोटी 70 लाख रुपये आणि पूर्णा तालुक्यात 204 शेतकऱ्यांसाठी 61 लाख रुपये एवढा विमा मंजूर झालेला आहे. विमा कंपनीनं जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाकडे वेळोवेळी आकडेवारी सादर करताना अनेक वेळा बदल केले असून स्थानिक आपत्ती अंतर्गत दाखल झालेल्या हजारो तक्रारी अपात्र ठरवण्यात आल्या आहेत. यामुळे प्रत्यक्षात नुकसान झाले असूनही अनेक शेतकरी भरपाईपासून वंचित राहिले. शेतकरी व पीक विमा अभ्यासकांच्या मते ICICI Lombard company आणि कृषी विभागाची ही कार्यपद्धती गंभीर असून यामध्ये पारदर्शकतेचा अभाव आहे. राज्य शासनानं या रखडलेल्या पीक विमा वितरणाबाबत त्वरित हस्तक्षेप करून पात्र शेतकऱ्यांना मंजूर रक्कम तात्काळ त्यांच्या खात्यावर जमा करावी, अशी जोरदार मागणी आता जिल्हाभरातून केली जाते आहे. शेतकऱ्यांच्या हक्काचा पैसा त्याच्या हाती पडायला किती वाट पाहावी लागणार, हाच खरा प्रश्न ठरतोय. तुमच्यापैकी किती जणांना खरीप 2024 मधील पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत विमा भरपाई मिळाली आहे? तुमच्या खात्यात विम्याची रक्कम जमा झाली आहे का? मिळालेली रक्कम योग्य वाटते आहे का, की अपेक्षेपेक्षा कमी आहे? विमा कंपनीकडून किंवा कृषी विभागाकडून काही अडथळे आलेत का, किंवा अजूनही वाट पाहताय?
तुमचं मत, अनुभव आणि प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचा आवाजच पुढच्या निर्णयांवर परिणाम करू शकतो. ज्यांना विमा मिळालाय त्यांना मिळाला लिहा आणि रक्कम सांगा आणि ज्यांना अजून वाट पाहावी लागते त्यांनी नाही मिळाला असं लिहा. शेतीसाठी हा तुमचा हक्क आहे, तो मिळतोय का ते सगळ्यांनी जाणून घ्यायला हवं. यानंतर बातमी पाहूया राज्यातील प्रमुख पिकांच्या बाजारभावाविषयी. सध्या देशात डाळिंबीच्या बाजारामध्ये तुलनात्मक स्थिरता दिसून येते. हरभरा बाजारभाव सध्या किमान आधारभूत कंपनीच्या किमतीच्या अर्थात MSP आसपास असून सरकारनं 2024 ते 25 साठी 5650 रुपये प्रति क्विंटल MSP जाहीर केलेली आहे. सध्या दिल्लीमध्ये हरभऱ्याचा दर सुमारे 5850 रुपये, तर वाशिम, अशोकनगरसारख्या महत्त्वाच्या मंडईमध्ये 5700 ते 5750 रुपये दरम्यान आहे. त्यामुळे अनेक शेतकरी सरकारी खरेदीऐवजी खुल्या बाजारातच विक्री करतायत. परिणामी सरकारच्या 10 लाख टन खरेदी लक्ष्यापैकी फक्त 1 लाख टनच खरेदी पूर्ण झाली आहे. देशांतर्गत हरभऱ्याचं उत्पादन सुमारे 80 ते 85 लाख टन, तर वापर 90 लाख टन असल्याचा अंदाज आहे. यंदा ऑस्ट्रेलियातून 13 लाख टन हरभरा आयात झालाय, पण डिसेंबर 2023 मध्ये सरकारनं वाटाणा आयात शुल्क मुक्त केल्यानं आणि 31 मे 2024 पर्यंत परवानगी दिल्यानं तब्बल 32 लाख टन वाटाण्याची आयात झाली. त्यामुळे गिरण्यांचा कल वाटाण्याकडे वळला आणि हरभऱ्यांच्या मागणीवर परिणाम झाला. सध्या जुना साठा नसल्यामुळे दर स्थिर आहेत, पण आयातीवर परिणाम झाल्यास किमती हलक्या प्रमाणात चढू लागतात. तुरीसाठी सरकारनं 7000 रुपये प्रति क्विंटल MSP जाहीर केलाय. आतापर्यंत सुमारे 5 लाख टन सरकारी खरेदी झाली आहे, तर खरेदीत लक्ष्य 10 लाख टन आहे. बाजारात सध्या दर 7000 ते 7200 रुपये दराच्या दरम्यान आहे. देशांतर्गत उत्पादन 38 लाख टन, तर आयात विक्रमी 12 लाख टन झाली आहे. म्यानमार व आफ्रिकेतील उत्पादन ऑगस्टपासून बाजारात येईल. मुंबईत लेमन तूरचा सध्याचा दर 6500 रुपये, तर इतर प्रकारचे दर 7000 रुपये आहेत. उडीदसाठी सरकारनं 7100 रुपये प्रति क्विंटल MSP जाहीर केलाय. बाजारात सध्या दर 7000 ते 7400 रुपयेच्या दरम्यान आहेत. म्यानमारमध्ये 9 ते 10 लाख टन उत्पादन झाल्यानं स्पर्धा वाढली असून भारतात आयात स्वस्त होत आहे. त्यामुळे दर स्थिर असून भाववाढीची शक्यता कमी आहे. मुगासाठी सरकारनं 8682 रुपये प्रति क्विंटल MSP जाहीर केली आहे, पण सध्या बाजारात मूग 7500 रुपये दरानं विकला जातोय. उत्पादन भरपूर, आयात बंद आणि मागणी मर्यादित असल्यामुळे मोठी दरवाढ होण्याची शक्यता नाही. मसूरसाठी सरकारनं 6700 रुपये दर प्रति क्विंटल MSP ठरवली आहे, पण बाजारात दर सध्या 6000 ते 6300 रुपये दरम्यान आहे. देशात उत्पादन 17 लाख टन, तर आयात 12.86 लाख टन झाली आहे. आयात मुख्यतः ऑस्ट्रेलिया आणि कॅनडातून झाली आहे. एकूणच पाहता उन्हाळ्यात डाळिंबाच्या वापरात घट दिसून येत असून गिरण्यांची सक्रियता जुलै ऑगस्ट नंतर वाढेल, त्यामुळे त्यावेळी किमतीमध्ये सौम्य चढउतार होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
शेतकरी मित्रांनो, दरम्यान तुम्ही तुमच्या पिकांची विक्री केली का? जर केली असेल तर तुम्हाला भाव किती मिळाला? तो भाव सरकारी MSP पेक्षा अधिक होता का की कमी? तुम्हाला विक्री करताना काही अडचणी आल्या का? सरकारी खरेदी केंद्रापेक्षा बाजारात विक्री करणं फायदेशीर वाटलं का? तुमचा अनुभव, तुमचं मत आणि प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. भाव मिळाला असेल तर मिळालेला दर नक्की लिहा. अचूक अजून विक्री केलेली नसेल तर अजून विक्री नाही असं लिहा. तुमचा अनुभव इतर शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरू शकतो. यानंतर आजची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी पाहूयात. शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी 15,000 रुपये जमा करू या आश्वासनानं महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीत मोठा विश्वास संपादन केला होता. केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधीच्या धर्तीवर राज्य सरकारनं नमो शेतकरी महासन्मान योजना आणली आणि त्यात 3,000 रुपयांची वाढ होणार असल्याचं खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमधील कार्यक्रमात जाहीर केलं होतं.
ते आपल्याला संबोधित करणार आहेत. आणि किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता हा त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहे.
मात्र आता हे सगळं निव्वळ निवडणुकीच्या आधीचं गाजर ठरलंय, कारण राज्य सरकारनं ही अट वाढ करण्याचा निर्णय घेतला असून यामुळे शेतकरी पुन्हा एकदा नाराजीच्या भावनेनं भारावला आहे.
मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाणारा पैसा.
राज्य सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय की नमो शेतकरी योजनेतील 3,000 रुपयांची वाढ रद्द करून त्या निधीचा वापर भांडवली गुंतवणुकीसाठी करण्यात येणार आहे. म्हणजेच दीर्घकालीन शेती सुधारणा, सिंचन सुविधा, कृषी यंत्रसामग्री व तांत्रिक प्रगतीसाठी ही रक्कम वापरली जाणार आहे. कृषी विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलंय की सरकारला आता हे लक्षात आलंय की या योजनेतून थेट उत्पादनात किंवा पायाभूत सुविधांमध्ये फारसा बदल होत नाही. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी यावर भाष्य करताना म्हटलंय, नमो शेतकरी योजनेत वाढीव निधी देऊन फारसा उपयोग होणार नाही हे आमच्या लक्षात आलंय. त्यापेक्षा शाश्वत शेतीसाठी आवश्यक त्या गोष्टींवर भांडवली गुंतवणूक करणं जास्त उपयुक्त आहे. त्यामुळे सरकार अशा योजनांना प्राधान्य देणार आहे. सध्या राज्यात PM किसान योजनेचे 93 लाखांहून अधिक लाभार्थी आहेत. यापैकी 93 लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता सुद्धा दिला जातो. डिसेंबर ते मार्च 2025 या कालावधीत 93 लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा करण्यात आलाय. मात्र या योजनेतील वाढीव निधींच्या घोषणा केवळ कागदापुरत्याच राहिल्यात. भाजपसह महायुतीच्या निवडणूक जाहीरनाम्यात नमो योजनेतील वाढीवचं आश्वासन ठळकपणे देण्यात आलं होतं. मात्र सध्याच्या अर्थसंकल्पात या आश्वासनासाठी कोणतीही ठोस तरतूद करण्यात आलेली नाही. उलट गेल्या 2 वर्षात पीक विमा कंपन्यांना सरकारकडून 6,000 कोटी रुपये अधिक द्यावं लागल्यानं आता ते पैसे भांडवली योजनांकडे वळवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आता सरकार जून अखेर होणाऱ्या पावसाळी अधिवेशनासंदर्भात काही निर्णय घेऊ शकते. पुरवणी मागण्यांमधून नेमकी शेतकी योजनांसाठी निधी देण्याचा प्रस्ताव तयार होतोय. मात्र त्यामध्ये नमो योजनेतील वाढीचा विचार होईल का याबाबत साशंकता आहे. शेतकऱ्यांनी दिलेली आश्वासनं केवळ निवडणुकीपुरताच मर्यादित असतात का? सरकार शाश्वत शेतीचा विचार करत असताना तात्कालिक मदतीकडे दुर्लक्ष का करतंय, हे प्रश्न आता शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झाले.
आता हे मात्र नक्की झालं, निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना गाजर दाखवण्यात आला आणि प्रत्यक्षात काहीच हाती पडलं नाही. एकीकडे सरकार शाश्वत शेतीच्या नावाखाली निधी दुसरीकडे वळवतोय, तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या रोजच्या गरजांसाठी दिलेली आश्वासनं हवेत विरली आहेत. ना पीक विमा पूर्णपणे पोहोचतो, ना अनुदान वेळेवर मिळतं आणि आता नमो शेतकरी योजनेतील वाढही रद्द. शेतकरी दिवसेंदिवस संकटात अडकतोय, पण निवडणुकीच्या आधी त्याच्यासमोर स्वप्न रंगवली जातात. ही केवळ योजनांची नाही, तर शेतकऱ्यांच्या विश्वासाची ही थट्टा आहे. यावर तुमचं मत काय आहे? तुमचं म्हणणं काय आहे? तुमच्यासोबत न्याय झालाय का? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की लिहा. तुमचा आवाज महत्त्वाचा आहे. आणि हो, अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती क्लिक करून आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती.